न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्रावण महिन्याच्या पवित्र वातावरणात भक्ती आणि श्रद्धेच्या तेजोमय प्रकाशात संगमनेर तालुक्यातील देवगावने एक अविस्मरणीय क्षण अनुभवलाय. श्रावणी सोमवारच्या मंगल मुहूर्तावर देवगावातील महिला भाविक भक्तांनी पहाटेच्या वाऱ्यात अनवाणी प्रवरातीर संगमनेर खुर्द येथून बांदेश्वर मंदिरापर्यंतचे अंतर पार करून भगवान भोलेनाथाच्या चरणी आपली भक्ती अर्पण केली आहे. महिला भक्तांनी पारंपरिक वेशभूषेत सुंदर ड्रेस कोडमध्ये सजून फुलांनी, हारांनी आणि रंगबिरंगी सजावटींनी नटवलेल्या कावडीत पवित्र प्रवरामाईचे जल वाहून आणले. यात्रेदरम्यान हर हर महादेव आणि भोलेनाथाचा जयघोष असा निनाद संपूर्ण मार्गावर घुमत राहिला. पहाटेचा थंडावा, नदीकाठचा गारवारा आणि महिलांच्या उत्साहाने वातावरण अधिकच पवित्र आणि ऊर्जेने भरून गेले. ही यात्रा केवळ चालण्याचा प्रवास नव्हता, तर ही होती श्रद्धेची खरी कसोटी. महिलांनी अनवाणी हा संपूर्ण प्रवास पार करत आपल्या भक्तीचा आणि मानसिक सामर्थ्याचा सुंदर नमुना साकारलाय. या प्रवासातील प्रत्येक पाऊल बांदेश्वराच्या चरणी अर्पण असल्याची भावना प्रत्येक भाविकांच्या मनात होती. बांदेश्वर मंदिरात पोहोचताच पवित्र प्रवरा जलाने भगवान शंकराचा जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर भक्तिमय वातावरणात महाआरती पार पडली आणि सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गेल्या तीन वर्षांपासून ही भव्य महिला कावड यात्रा सतत आयोजित केली जात असून वर्षानुवर्षे तिचा उत्साह, भव्यता आणि महिला सहभाग अधिक वाढत आहे. यावेळी देवगावातील समस्त ग्रामस्थ, स्वराज्य महिला ग्रामसंघ आणि असंख्य महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक यात्रेला यशस्वी करण्यात त्यांनी सहकार्य केलं. ही यात्रा फक्त धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक वारशाचा आणि महिलांच्या सामूहिक शक्तीचा सुंदर सोहळा ठरली आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.